नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. Ambad route march police security for election. Ambad, Jalna जिल्ह्यातील अंबड शहरात नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल व्यापक पोलीस बंदोबस्तासह रूट मार्च काढण्यात आला. निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा हा तयारीचा महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. काल दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान अंबड शहरात भव्य रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चमध्ये अंबड DYSP Siddheshwar Dhumal, Ambad police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके, पोलीस स्टेशनचे 5 अधिकारी, 20 पोलीस अंमलदार, SRPचे 15 अंमलदार तसेच 44 होमगार्ड सहभागी झाले. निवडणुकीदरम्यान शहरात शांतता व सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी हा रूट मार्च घेतल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. अंबड शहरातील मुख्य चौक, बाजारपेठ, बसस्थानक परिसर तसेच संवेदनशील भागातून पोलीस पायी मोर्चा काढत नागरिकांना सुरक्षतेचा संदेश दिला. निवडणुकीदरम्यान कोणत्याही अनुचित घटना घडू नये यासाठी पूर्ण पोलीस फोर्स सज्ज असल्याचे DYSP Dhumal यांनी स्पष्ट केले. अंबड पोलीस स्टेशनचे पथकासह SRPचे आणि होमगार्ड जवानाचा मोठा तैनात बंदोबस्त करण्यात आला.
साहेब जालना तसेच अपर पोलीस अधीक्षक साहेब जालना यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री धुमाळ साहेब अंबड आणि आम्ही स्वतः तसेच पोलीस स्टेशन अंबडचे अधिकारी, पोलीस अंमलदार तसेच SRPFचे पोलीस अधिकारी, अंमलदार आणि होमगार्ड असं सर्वांनी मिळून आजचा हा रूट मार्च काढलेला आहे. रूट मार्च काढण्याचं कारण आहे की आगामी ज्या सार्वत्रिक निवडणूक आहेत नगरपालिकेच्या, त्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. आगामी ह्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुका निर्भीडपणे आणि शांततेत व्हाव्या म्हणून अंबड पोलीस दलाच्या वतीने सदरचा हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. म्हणजे एक DYSP साहेब, एक PI, 4 अधिकारी तसेच 73 अंमलदार सहभाग घेतला होता. रूट मार्च हा पूर्ण अंबड शहरातून जे महत्त्वाचे ठिकाण आहेत, महत्त्वाचे ठिकाण, महत्त्वाचे बाजारपेठ, चौक या ठिकाणाहून सर्व महत्त्वाच्या ठिकाणाहून हा सदरचा रूट मार्च काढण्यात आला, जेणेकरून अंबड शहरामध्ये शांततेचे आणि चांगलं वातावरण असून होणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या शांततेने निर्भीडपणे व्हाव्या हाच एकमेव पाठीमागील उद्देश आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.